नमस्कार, पाहूया हवामान अंदाज. आज कुठं रेड अलर्ट तर कुठं ऑरेंज अलर्ट. पाहूया हवामान विभागाचा अंदाज. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. मुसळधार पावसामुळं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. मुंबईसह पुणे शहरात जोरदार पाऊस झाला. नदी आणि धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या तीन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कुठं रेड अलर्ट तर कुठं ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.